तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आठ अ हा ऑनलाईन कसा बघायचा. तर सर्वप्रथम आपण गुगलच्या होम पेजवरती जाणार आहोत. गुगलच्या होम पेजवरती गेल्यानंतर तिथे महाभूलेख हे टाईप करूयात. महाभूलेख टाईप केल्यानंतर तिथे मुख्य पृष्ठ mahabhulekh dot maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपण जाऊयात. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग गाव नमुना नंबर सात बारा व आठ अ तसेच मालमत्ता पत्रक पाहणे हे हेडिंग असलेली ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली आहे. तर या वेबसाईटवरचे जे काही मेनू, ऑप्शन्स आणि काही डिटेलमध्ये गोष्टी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या होत्या, तर या व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टी कव्हर करणार नाही आहोत. तर आपण आठ अ कसा बघायचा याच्याकडे डायरेक्ट जाऊयात. या वेबसाईटच्या डाव्या बाजूला महाराष्ट्र राज्याचा नकाशा दिलेला आहे आणि त्याच्यावरती सर्व जिल्हे दिलेले आहेत. तर समजा आता मला सोलापूरमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये निजामपूर या गावामधला आठ अ जर आपल्याला बघायचा असेल तर आपण इथे सोलापूरवरती क्लिक करून सुद्धा त्या गावापर्यंत जाऊ शकतो, किंवा इथे आपल्याला सोलापूर, इथे पुणेवरती आपल्याला क्लिक करावं लागेल. विभाग निवडा याच्यामध्ये तो ऑप्शन आहे, तर आपण इथे क्लिक करूयात. इथे गेल्यानंतर आपल्याला याचा सात बारा नाही बघायचा, आपल्याला आठ अ बघायचा आहे. तर आठ अ वरती आपण क्लिक करू. इथे जिल्हा आपण जो काय आहे सोलापूर सिलेक्ट करू. इथे तालुका विचारतोय, तालुका जो आहे तो सांगोला, गाव जे आहे ते निजामपूर. तर निजामपूर हे आपल्याला शोधावं लागेल. तर इथे निजामपूर गाव आपल्याला सापडलेलं आहे. जर तुम्हाला आठ चा खाता नंबर जर आपल्याला माहिती असेल तर आपण खाता नंबरवरती क्लिक करून इथे तुम्ही खाते नंबर टाकू शकता. जर आपल्याला खाते नंबर माहीत नाहीये तर आपण पहिले नाव किंवा मधील नाव, आडनाव किंवा संपूर्ण नाव यातून सुद्धा सर्च करू शकतो. तर आपण सुरुवातीला पहिले नाव टाकूयात. इथे मी माझं पहिलं नाव टाकलं आणि शोधवरती आपण क्लिक केलेलं आहे. शोधवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपल्या नावाचा आठ अ सापडलेला आहे. तर तिथे आठ अ वरती आपण पुन्हा एकदा क्लिक करू आणि हा आपल्यासमोर आठ अ ओपन झालाय.
गाव नमुना आठ अ म्हणजे नेमकं काय असतं? तर गाव नमुना आठ अ याच्यामध्ये समजा इथे खातेदार जो आहे उमेश शंकर महाडिक, तर याच्या नावावरती या गावामध्ये कुठल्या कुठल्या गटामध्ये किंवा कुठल्या कुठल्या सर्वे नंबरमध्ये जमीन आहे तर ते सर्व याच्यावरती लिहून येतं. म्हणजे एका माणसाच्या नावावरती कुठल्या कुठल्या गटामध्ये आणि या गावामध्ये किती ठिकाणी जमिनी आहेत हे याच्यातून आपल्याला समजतं. तसेच याची आपल्याला जर प्रिंट हवी असेल, कंट्रोल पी वरती आपण क्लिक करूयात आणि इथे तुम्हाला ही पी डी एफ सुद्धा सेव्ह करता येऊ शकते किंवा इकडनं तुमचा जर प्रिंटर कम्प्युटरला जोडलेला असेल तर इकडनं डायरेक्ट तुम्ही याची प्रिंट सुद्धा देऊ शकता.